अहिल्यानगर जिल्ह्याचा आर्थिक, सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिकदृष्ट्या अधिक महत्त्वाचा आहे. अहिल्यानगर हे कृषीप्रधान जिल्हा आपण असे म्हणू शकतो. अहिल्यानगर किंवा अहमदनगर जिल्हा याचा इतिहास, राजकीय व सांस्कृतिक महत्त्व आपण बघत आहोत. त्याचा भाग 5, सांस्कृतिक वारसा, धार्मिक परंपरा, पर्यटन आणि निष्कर्ष आपण या भागामध्ये बघणार आहोत. अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर जिल्ह्याची खरी ओळख त्याच्या समृद्ध सांस्कृतिक वारशातून आपल्याला येथे दिसून येते. इतिहासातील विविध राजवटी, संत परंपरा, सहकार चळवळ आणि आधुनिक शिक्षण यांचा संगम या जिल्ह्याच्या संस्कृतीत आपल्याला आढळतो. येथील संस्कृती ही केवळ राजे आणि युद्धापुरती मर्यादित नसून ती सामान्य माणसाच्या जगण्याशी जोडलेली आहे. अहिल्यानगर जिल्हा आणि आधीचा अहमदनगर जिल्हा हा मराठी भाषा आणि संस्कृतीला विशेष स्थान आहे. इथे मराठी भाषा आणि विविध संस्कृती आपल्याला दिसून येईल. ग्रामीण भागात लोकभाषा, लोककथा आणि लोकगीते इथे आजही जिवंत आहेत. ते आपल्याला बघायला मिळतात. भारूड, अभंग, ओव्या आणि कीर्तन या परंपरा समाज प्रबोधनाचे साधन ठरलेल्या आहेत. संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांच्या विचारांचा प्रभाव या जिल्ह्यात खोलवर रुजलेला आपल्याला बघायला मिळतो. भक्ती चळवळीने समाजात समता, करुणा आणि मानवतेचे मूल्य रुजवले. या जिल्ह्यात धार्मिक विविधता पाहायला मिळते. अहमदनगर जिल्ह्याची मिश्र संस्कृती आपल्याला इथे दिसून येते. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन आणि बौद्ध समाज एकत्र नांदताना येथे आपल्याला दिसतात. इस्लामी स्थापत्यकलेचे उत्कृष्ट नमुने अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर शहरात आपल्याला बघायला मिळतात. मशिदी, दर्गे आणि कब्रस्ताने ही निजामशाही काळाची साक्ष देतात.
ख्रिश्चन हे मिशनरी कार्यामुळे येथे चर्च, शाळा आणि समाजसेवा संस्था इथे स्थापन झाल्या आहेत. धार्मिक सहअस्तित्व ही अहिल्यानगरची म्हणजे अहमदनगरची मोठी ओळख बनलेली आहे. अहिल्यानगर जिल्हा म्हणजे जुना अहमदनगर हा महाराष्ट्रातील प्रमुख तीर्थक्षेत्रांचा जिल्हा म्हणूनही ओळखला जातो. शिर्डी हे साईबाबांचे पवित्र स्थान जगभर प्रसिद्ध आहे. लाखो भाविक दरवर्षी येथे दर्शनासाठी येतात. शनी शिंगणापूर हे श्रद्धा आणि विश्वासाचे प्रतीक मानला जाते. शनी शिंगणापूर येथे दर शनिवारी मोठी गर्दी असते. पर्यटक आणि भक्तचा इथे खूप मोठा जमावता असतो. सिद्धिटेक हे अष्टविनायकापैकी एक महत्त्वाचे गणपती तीर्थस्थान आहे. या तीर्थक्षेत्रामुळे जिल्ह्याच्या धार्मिक पर्यटनाला मोठी चालना मिळाली आहे. पर्यटनाच्या दृष्टीनेही अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर जिल्हा हा समृद्ध जिल्हा मानला गेला आहे. अहमदनगर किल्ला हा इतिहास आणि राष्ट्रवादाचा साक्षीदार आहे. हरिश्चंद्रगड हे सह्याद्रीतील एक भव्य आणि निसर्गसंपन्न ठिकाण आहे. भंडारदरा परिसर निसर्ग सौंदर्य, धरणे, धबधबे आणि पर्वतरांगा यासाठी प्रसिद्ध आहे. ही स्थळे जिल्ह्याच्या पर्यटन विकासात महत्त्वाची भूमिका बजावत आहे. अहमदनगर जिल्हा म्हणजे आजचा अहिल्यानगर हे पर्यटनासाठी प्रमुख जिल्हा बनलेला आहे आणि इथली अर्थव्यवस्था पण बऱ्यापैकी पर्यटनावर आधारित आहे. सांस्कृतिक सण आणि उत्सव हे सामाजिक ऐक्याचे प्रतीक आहेत. गणेशोत्सव, दिवाळी, होळी, गुढीपाडवा, ईद आणि ख्रिसमस हे सण येथे सामंजस्याने साजरे केले जातात. सर्व धर्म समभाव याचा इथे आपल्याला संगम दिसून येतो. यात्रांमुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळते आणि लोकजीवनात उत्साह निर्माण होतो.
आधुनिक काळात अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर जिल्हा बदलत्या आव्हानांना सामोरा जात आहे. औद्योगिकरण, शहरीकरण, शिक्षण आणि तंत्रज्ञानामुळे जिल्ह्याची वाटचाल वेगाने सुरू होत आहे. तरीही दुष्काळ, पाण्याचे नियोजन आणि ग्रामीण बेरोजगारी ही आव्हाने कायम आहेत आणि ही आपल्याला महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात दिसून येते. सहकार चळवळीचा वारसा आणि लोकसहभागाच्या माध्यमातून या समस्यांवर मात करण्याचे प्रयत्न या जिल्ह्यामध्ये सुरू आहेत. निष्कर्षतः अहिल्यानगर जिल्हा किंवा अहमदनगर जिल्हा हा इतिहास, वर्तमान आणि भविष्य यांचा संगम आहे. प्राचीन काळापासून आधुनिक भारतापर्यंत या जिल्ह्याने राजकीय संघर्ष, सामाजिक परिवर्तन आणि सांस्कृतिक समृद्धी यांचा प्रवास केलेला आहे असे आपल्याला दिसून येते. निजामशाही, मराठा स्वराज्य, निजामशाही, मराठा स्वराज्य, ब्रिटिश विरोध आणि स्वातंत्र्योत्तर सहकार चळवळ या सर्व टप्प्यांनी अहिल्यानगरला म्हणजे अहमदनगरला वेगळी ओळख दिलेली आहे. आजचा अहिल्यानगर किंवा अहमदनगर जिल्हा हा केवळ भूतकाळाचा वारसदार नसून तो महाराष्ट्राच्या प्रगतीचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. अहिल्यानगर किंवा अहमदनगर हा आज महाराष्ट्राचा एक अविभाज्य घटक मानला जातो. येथे कृषी क्षेत्रात भरघोस तंत्रज्ञान आणि रिसर्च होत असते. त्यासाठी राहुरी हे एक महत्त्वाचे ठिकाण आहे.